गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट. नैवेद्यानी आरास केला रे, नैवेद्यानी आरास केला रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. तुझे गजरूपी मुख देवा दिसे किती छान, तुझे गजरूपी मुख देवा दिसे किती छान, तुझ्या हातामध्ये कसे केवड्याचे पान, तुझ्या हातामध्ये कसे केवड्याचे पान. लंबोदर एकदंत विघ्नहर्ता रे, लंबोदर एकदंत विघ्नहर्ता रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे. तिन्ही लोकीचा अधिपती तूच गणपती, तिन्ही लोकीचा अधिपती तूच गणपती, साऱ्या देवतांच्या आधी रे तुला पूजती, साऱ्या देवतांच्या आधी रे तुला पूजती. सुख करता दुःख हरता विघ्न हरता रे, सुख करता दुःख हरता विघ्न हरता रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, हे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे.